जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मम्मा काय बनवते आज?
मी बनवते रव्याचे डोसे.
अरे वा.
आपण हा रवा घेतलेला आहे.
ओके.
त्याच्यात थोडंसं दही टाकायचं.
ओके. तर मम्मीने इथे रवा घेतलाय 2 वाटी, त्याच्यामध्ये ना दही टाकलंय मम्मीने आणि आता पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून 10 ते 15 मिनिटं हे बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. कधी डोसे उत्तप्पे खावेसे वाटले आणि रात्री पीठ भिजवायला म्हणजे डाळ तांदूळ भिजवायला विसरला तरी पण असे इन्स्टंट तुम्ही उत्तप्पे डोसे करू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे 15 मिनिटं आपण बाजूला ठेवूया.
हे बघा, आता आपला रवा भिजत झालेला आहे 10 मिनटं.
छान असा फुललेला आहे ना. आता काय करायचं मम्मा ह्याच्या पुढे?
त्याच्यात थोडासा खायचा सोडा टाकायचा.
ओके.
चवीनुसार मीठ टाकायचं
आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
ठेवलेले तेल टाकते. त्याच्यात टाकायची जिरी मोहरी,
जिरी, ओके.
मिरची.
जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे, कढीपत्ता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे काहीतरी वेगळंच आहे.
आणि आपण कढीपत्ता याच्यात टाकलेला आहे, तर कोथिंबीर आणि कांदा कच्चा टाकणार आहे.
ओके.
मिरची, जिरी मोहरी आणि कढीपत्ता तळून घेणार आहे.
ओके. हे बघा, छान असं लालसर होऊ द्यायचं आहे थोडंसं. खमंग वास सुटलाय घरभर. आता आपण गॅस बंद करून ते ॲड करूया रव्यामध्ये. मी बऱ्याच रेसिपी यूट्यूबवर बघितलेल्या, पण त्याच्यामध्ये कच्चंच ॲड करतात. मम्माने इथे तळून टाकलंय, बघूया काहीतरी वेगळंच. आणि झाकण ठेवून द्यायचंय. वा वा मम्मी, वास कसला भारी सुटलाय यार.
त्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा.
ओके. इथे मम्मा स्टार्टिंगला बोलली डोसे बनवतोय, पण आम्ही डोसे न बनवता उत्तप्पे बनवतोय मंडळी, सॉरी फॉर that. तर इथे कांदा ॲड केलाय.
त्याच्यात टमाटर ॲड करायचा, मग कोथिंबीर ॲड करायची.
ओके. ओके.
उत्तप्पे तुम्ही बघितले असेल, आधी आपण बॅटर टाकतो आणि त्याच्यावर नंतर भाज्या वगैरे टाकतो, पण इथे मम्मी काही वेगळंच बनवते आणि खूप जास्त टेस्टी लागतं मंडळी हे. तर चला बघूया, प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते आणि आईच्या हातचं ते आईच्या हातचं खूप छान चव लागते, तुम्हाला तर माहितीच असेल. तर हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
आपण थोडं नॉर्मली असं तेल लावून घ्यायचं तव्याला. मिश्रण तयार आहे. मस्त असा रवा भिजलेला आहे.
वा वा, कसलं भारी दिसतंय यार मम्मा.
आता झाकण ठेवायचं.
ओके, तर मंडळी आपण आता ना एक बाजूने झालाय आपला उत्तप्पा, सो बघूया आता निघतोय का चिटकलाय. मम्मा बघ बरं काढून. अरे वा, थोडा पण चिटकला नाहीये यार. आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. आणि मंडळी हे बघा, बघू शकता कसला भारी झाला आपला रव्याचा उत्तप्पा. सो आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे असेच रेडी करूया. वा वा, क्या बात आहे. तुम्ही हे केचपसोबत खाऊ शकता किंवा आपले नारळाची चटणी असते त्याच्यासोबत, तुम्हाला जे डीप आवडतं फेवरेट त्याच्यासोबत खाऊ शकता. तर बाकीचे पण आपण रेडी करून घेऊया.
तुम्ही कधी डाळ तांदूळ जर भिजत घालायला विसरले तर पटकीने असे रव्याचे झटपट डोसा आपण बनवू शकतात. मुलं तेच तेच खाऊन कंटाळतात, काहीतरी वेगळं चेंज म्हणून आता सुट्ट्या लागलेत ना, तर मुलांना काहीतरी वेगळं बनवा.
ओके, आणि मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.